Pune पोर्श अपघात प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. अल्पवयीन मुलाची आई शिवानी अग्रवालला Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेनं अटक केली. अल्पवयीन मुलाचे रक्ताचे नमुने बदलण्यात आले होते, याच आरोपाखाली शिवानी अग्रवालला अटक केली. तसंच रक्ताचे नमुने बदलण्यासाठी डॉक्टरांना पैसे दिल्याचा आरोप देखील Shivani Agarwal यांच्यावर ठेवण्यात आलाय. तिला घरातून नेण्यात आले, तिला बाल निरीक्षण गृहात नेणार असल्याची माहिती आहे. आज मुलाची चौकशी होणार आहे, त्यावेळी पालक सोबत हवे असतात, त्यासाठी तिला बाल निरीक्षण गृहात नेलं जाणार आहे. अल्पवयीन मुलाच्या आईला गुन्हे शाखेनं आता अटक केली. ब्लड सॅम्पल फेरफार, ड्रायव्हर धमकी प्रकरणी कारवाई करण्यात आली. शिवानीला बाल निरीक्षण गृहात नेणार असल्याची माहिती आहे. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, आता शिवानी अग्रवालला सुद्धा अटक करण्यात आली आहे, काय ताजे अपडेट्स समोर येत आहेत?
शिवानी अग्रवालला सकाळी घरातून अटक करण्यात आली. त्यानंतर तिला Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट चार मध्ये आणण्यात आलं होतं. तिथे काही वेळ तिची चौकशी झाली आणि
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
त्यानंतर तिला आता बाल निरीक्षण गृहाकडे घेऊन जात आहेत. त्या ठिकाणी तिचा मुलगा आधीपासूनच आहे. आज बाल निरीक्षण गृहामध्ये असलेल्या अल्पवयीन आरोपीची चौकशी, तिच्यासोबत विचारपूस करण्याची परवानगी Pune पोलिसांना मिळालेली आहे. आणि या दरम्यान अल्पवयीन आरोपीचे पालक हे सोबत असणं गरजेचं असतं, त्यामुळे तिला आता त्या ठिकाणी घेऊन जात आहेत. सुरुवातीला मुलाची चौकशी होईल आणि त्यानंतर स्वाभाविकपणे शिवानी अग्रवालला तिला अटक करण्यात आलेली आहे. तिला न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. तिची पोलीस कोठडी हे पोलीस मागतील, कारण या प्रकरणाचा तपास त्यांना पुढे न्यायचा आहे. आतापर्यंत त्यांच्या हाती काय लागलं आहे हे न्यायालयात सांगितलं जाईल.
हम्म.
त्यानंतर पुढे कशासाठी पोलीस कोठडी हवी आहे हे देखील सांगितलं जाईल. या एकूणच गुन्ह्यामध्ये आणखी कोण कोण लोक सहभागी आहेत, कुणाच्या सांगण्यावरून ब्लड सॅम्पल बदलण्यात आले होते, पैशाच्या देवाणघेवाणीसाठी मध्यस्थी कोणी केली, असे अनेक प्रश्न जे आहेत तर त्यांचा उलगडा होणं अपेक्षित आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आता ही या प्रकरणातली अटक, शिवानी अग्रवालची अटक ही महत्वाची ठरणार आहे.
अरुण, म्हणजे या सगळ्या प्रकरणात आता मुलाची, अल्पवयीन मुलाची आणि आईची एकत्रित चौकशी होईल का?
या ठिकाणी मुलाची आणि आईची एकत्रित चौकशी होणार नाही. त्याचं कारण असं आहे की मुलगा अल्पवयीन आहे आणि तो सुधार बाल निरीक्षण गृहामध्ये आहे.
हम्म.
त्याला चाइल्ड फ्रेंडली वातावरण म्हणजे त्याला कुठल्याच प्रकारचा दबाव त्याला वाटणार नाही, किंबहुना त्याची उलट तपासणी घेता येतात अशा पद्धतीचं त्याला काही वाटणार नाही, त्याची खबरदारी पोलिसांना घ्यावी लागणार आहे.
हम्म.
पालक हे त्याला सोबत असणं यासाठी गरजेचं असतं की त्याला तो कम्फर्ट त्या ठिकाणी जाणवला पाहिजे.
हम्म, हम्म.
त्यामुळे चौकशी अशी दोघांची एकमेकांना एकमेकांवरती एक दुसऱ्यावरती त्यांच्या प्रश्नाचा भडीमार केला जाईल वगैरे असं ते अपेक्षित नाही, तर अतिशय प्रोफेशनल पोलिसिंग ज्याला म्हणता येईल तसं पोलिसांना करावं लागणार आहे.
हम्म, हम्म. नक्कीच अरुण, त्यामुळे शिवानी अग्रवालच्या चौकशीतून नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
तर आता काय प्रश्न असतील? मुलाला पार्टी करण्यासाठी आणि गाडी चालवण्यासाठी परवानगी कुणी दिली हा प्रश्न आहे. मुलाला किती आणि कुणी पैसे दिले? मुलाला वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन गेल्यानंतर नेमकं काय घडलं? रक्त नमुने बदलण्याची कल्पना नेमकी कुणाची होती? ससूनच्या डॉक्टरांसोबत कुणी डील केलं? डॉक्टरांना कुणामार्फत किती पैसे दिले? हे सगळे प्रश्न असतील. काही खाजगी लोक त्यावेळी सोबत होते का आणि कोण होते याचा तपास आज केला जाणार आहे. मुलगा दारू पितो हे तुम्हाला माहिती होतं का? मुलाच्या रक्ताचे मूळ नमुने कुणाकडे दिले? तुमचे तुमच्या कुटुंबाचे कुणा राजकीय पुढाऱ्याशी संबंध आहेत का? त्या प्रकरणात त्यांची काही मदत झाली का? झाली असल्यास कोणत्या स्वरूपात मदत झाली?